श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते आज तेरा मार्च आहे वार गुरुवार आणि आज आलेली आहेत होळी तसेच आज पौर्णिमेचा पौर्णिमेचासुद्धा प्रारंभ झालेला आहे तर होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा तर पहा आज आपण सर्वजण होळी पेटवणार आहेत होळीचे दहन करणार आहेत आपल्यामध्ये असणाऱ्या वाईट गोष्टी नकारात्मकता या सर्व गोष्टी आपण होळीमध्ये दहन करणार आहेत तसेच या होळीच्या दिवशी काही चमत्कारिक प्रभावी उपाय जे आहेत तर ते सुद्धा केले जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला होळीच्या राखेचे काही अतिशय प्रभावी असे उपाय सांगणार आहेत हे उपाय जर आपण आज केले तर सर्व अडचणीतून आपली कायमची सुटका होईल जसे की पैशांच्या आर्थिक अडचणी असेल आपल्यामागे काही आजारपण असेल वारंवार आपल्याला अडचणींना सामोरी जावं लागत असेल घरामध्ये सुख शांती नसेल घरात पैसा टिकत नसेल घरातल्या कोणत्याही व्यक्तीची प्रगती होत नसेल किंवा आपल्या आयुष्यातून वाईट भोग हे संपत नसेल तर तुम्हाला आज होळीच्या राखेचे काही अतिशय प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा तर पहा होळीच्या दिवशी कोणकोणते उपाय केले जातात पेटत्या होळीमध्ये कोणत्या वस्तू अर्पण केल्या जातात त्या वस्तू अर्पण केल्याने आपल्याला कुठलं शुभफळ प्राप्त होतं याबद्दलचे बरेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले आहेत तुम्ही ते अजूनही पाहिले नसेल तर आवर्जून ते व्हिडिओ तुम्ही एकदा पहा त्याच पद्धतीने तुम्हाला होळीची पूजा उपाय जे आहे तर ते करायचे आहेत त्याचबरोबर जेव्हा आपण होळी पेटवतो तर त्या होळीची जी काही राख होते तर ती राखसुद्धा खूप प्रभावी मांडली जाते त्या होळीच्या राखेचा आपण खूप चांगला उपयोग जो आहे तर तो आपल्या आयुष्यामध्ये करून घेऊ शकतो तर पहा तुम्हाला आज संध्याकाळी होळी पेटवल्यानंतर जी होळीची राख होते तर ती राख तुम्हाला घरी घेऊन यायची आहेत पहा होळी पेटवल्यानंतर ती राख जी आहे तर ती बऱ्याच वेळ गरम राहते त्यामुळे तुम्हाला घाई करायची नाहीत होळी शांत झाल्यानंतर तुम्हाला चटका बसणार नाही अशा पद्धतीने एका वाटीमध्ये ती राख जी आहे तर ती घरी आणायची आहेत जर तुम्हाला आज नाही शक्य झालं हरकत नाही तुम्ही उद्यासुद्धा ही राख जी आहे तर ती आणू शकता तुम्ही हे उपाय उद्या केले तरीसुद्धा चालेल आता ही होळीची राख जी असते तर ती अतिशय प्रभावी आणि पवित्र मानली जाते ज्या घरामध्ये ही होळीची राख असते त्या घरावर कुणाचाही वाईट नजरेचा प्रभाव जो आहे तर तो पडत नाही तुमच्या घराला कोणी कितीही दोष लावण्याचा प्रयत्न केला कुणी कितीही करणीबाधा करण्याचा प्रयत्न केला कितीही काही टोटके केले तरीही तुमच्या घरावर त्याचा कुठलाच परिणाम जो आहे तर तो होत नाही इतकी प्रभावी ही होळीची राख जी आहे तर ती मांडली जाते ही राख आपल्या घरामध्ये जरी असली ना तरी आपल्या घराचं सर्व दुःखांपासून संरक्षण होत असतं या होळीच्या राखेला भस्म देखील म्हटलं जातं जेव्हा तुम्ही एक वाटी भरून राख ही घरी आणणार आहे तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम त्या राखेचा एक एक टिळक हा आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपळावरती आवर्जून लावायचा आहे प्रकारे आपण कपळावरती हळदी कुंकू लावतो त्याचप्रमाणे तुम्हाला या राखेचा टिळक जो आहे तर तो लावायचा आहे घरात लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आवर्जून हा भस्म जो आहे तर तो आपल्या कपाळी लावायचा आहे कारण या राखेपासून बऱ्याच आजारापासून बऱ्याच रोगांपासून आपलं संरक्षण जे आहे तर ते होत असतं जर आपण ही होळीची राख आपल्या अंगाला लावली तर आपल्याला काही त्वचा रोग जे असतील तर ते सुद्धा निघून जातात किंवा आपल्याला कुणी काही करणी बाधा केलेली असेल आपल्याला कुणी दोष लावलेले असेल तर ते देखील नष्ट होतात तसेच तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल सतत ती बेडवरती पडून असेल सतत तिला गोळ्या औषधं चालू असतील तर तुम्हाला काय करायचं आहे एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी होळीची राख जी आहे तर ती टाकायची आहेत आणि हे जे पाणी आहे तर हे त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे तसेच एका कागदामध्ये तुम्हाला थोडीशी होळीची राख टाकून त्याची पुडी तयार करायची आहेत आणि त्या व्यक्तीच्या बेडखाली तुम्हाला ठेवायचे आहेत करून पहा हा उपाय जर तुम्ही जर केला तर त्या व्यक्तीमध्ये तुम्हाला सुधारणा होताना दिसून येईल त्या व्यक्तीचा आजार जो आहे तर तो कुठेतरी तुम्हाला बरा होताना दिसेल तर तुमच्या घरातसुद्धा आजारी व्यक्ती असेल तर हा उपाय तुम्ही त्या व्यक्तीसाठी आवर्जून करा त्याचबरोबर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी राख टाकायची आहेत त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि यानंतर घरात सर्वांनी एक एक चमचा ते तीर्थ म्हणून प्यायचं आहे यामुळे तुमच्या शरीराची शुद्धीकरण होत असते आपल्या पोटामध्ये काही आजार जे असतील तर ते सुद्धा दूर होतात आपलं शरीर हे पवित्र आणि शुद्ध होत असतं त्यामुळे हा उपाय जो आहे तर तो सुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे त्याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी जेव्हा होळी पेटवणार आहे तेव्हा त्या पेटत्या होळीमध्ये तुम्हाला एक नारळ अर्पण करायचा आहे नारळ अर्पण केल्यानंतर तो एखाद्या लांब काठीने तुम्हाला बाहेर काढायचा आहे थोडासा जळाल्यानंतर तो बाहेर काढायचा आहे यानंतर तो नारळ तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायचा आहे संपूर्ण घरामध्ये हा नारळ तुम्हाला फिरवायचा आहे आणि त्यानंतर तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे तो नारळ तुम्हाला खायचा नाहीत यामुळे घरामध्ये असणारे दोष नकारात्मकता इडापिडा दरिद्री ही घरातून निघून जाते आणि घराची प्रगती व्हायला सुरुवात होते तर हा एक उपायसुद्धा तुम्ही आजच्या दिवशी करू शकता नारळ काढताना तटका लागणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे त्याचबरोबर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे त्यामध्ये थोडीशी होळीची राठ टाकायची आहेत त्याला गाठ मारून त्याची एक पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली जी आहे तर ती आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडला तुम्हाला ती बांधायची आहेत यामुळे आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता जी आहे तर ती प्रवेश करणार नाही बघा बऱ्याच वेळा काय होतं की आपण सुद्धा घराच्या बाहेर जात असतो आणि जेव्हा बाहेरून घरामध्ये येतो तेव्हा आपल्यासोबत काहीतरी नकारात्मकता जी आहे तर ती येत असते परंतु जेव्हा अशी पोटली आपण आपल्या घरा घराच्या मुख्य दरवाज्यावरती लावतो तेव्हा ती नकारात्मकता जी आहे तर ती पोटली शोषून घेत असते कुठलीच नकारात्मकता आपल्या घरामध्ये प्रवेश होऊ देत नाही त्यामुळे तुम्ही ही पोटली जी आहे तर ती बांधू शकता तसेच दुसरासुद्धा एखादा व्यक्ती आपल्या घरी जेव्हा येतो तेव्हा त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय विचार आहेत हे आपल्याला माहिती नसतं त्यामुळे जर तुम्ही अशी पोटली बांधली तर बाहेरच्या व्यक्तींमध्ये असणारी नकारात्मकता आपल्याबद्दल वाईट विचार जे आहेत तर ते सुद्धा संपून जातात त्याचा परिणाम जो आहे तर तो आपल्या कुटुंबावरती होत नाही तसेच आपल्या घरामध्ये सतत आर्थिक अडचण येत असेल घरामध्ये पैसा टिकत नसेल पैसा आला तरी तो कोणत्या कोणत्या कारणातून घरातून निघून जात असेल तर तुम्हाला काय करायचं आहे एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे त्यामध्ये थोडीशी होळीची राख ठेवायची आहेत त्याला गाठ मारून तुम्हाला ही पोटली जी आहे तर ती आपल्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत तसेच तुमचा उद्योग व्यवसाय असेल तर तिथेसुद्धा तुम्ही ठेवू शकता त्याचबरोबर एक तुम्हाला पुढी बांधून आपल्या पर्समध्ये ठेवायच्या आहेत लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मीला टिकून ठेवण्यासाठी आर्थिक वृद्धी होण्यासाठी ही होळीची राग खूप प्रभावी मानली जाते तर तुम्ही हा एक उपाय सुद्धा करू शकता त्याचबरोबर ही होळीची राग जी आहे तर ती आपल्या घराच्या मुख्य दरवाज्याचा जो उंभरटा असतो तर त्यावरती सुद्धा थोडी थोडी टाकायची आहेत आपल्या घराचा मुख्य दरवाजा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं आपल्या घरामध्ये जे काही सुख दुख येत असतं तर ते तिथूनच येत असते आणि जेव्हा आपण अशी राख तिथे टाकतो तेव्हा वाईट गोष्टींपासून आपल्या घराचं आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं वाईट गोष्टी ह्या आपल्या घरापासून दूर राहतात त्यामुळे तिथे सुद्धा तुम्हाला थोडी होळीची राख जी आहे तर ती आवर्जून टाकायची आहेत त्याचबरोबर आपल्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये सुद्धा तुम्हाला थोडी थोडी राख जी आहे तर ती आवर्जून टाकायची आहेत यामुळे घरातील वास्तुदोष पितृदोष वाईट भोग हे नष्ट होतात तर अशा पद्धतीने तुम्हाला होळीचे राखेचे हे काही प्रभावी उपाय करायचे आहे तुम्ही आज केले तरीही चालेल किंवा उद्याच्या दिवशी हे उपाय केले तरीसुद्धा चालेल व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ